रचना स्माईल करत विक्रांतच्या केबिनमध्ये येते. तिला समोर बघून विक्रांतच्या कपाळावर आठा पडतात. तशी रचना त्याची असिस्टंट होती आणि त्याची लहानपणाची बेस्ट फ्रेंड पण होती. आता ती चुकीच्या वेळेवर आली होती आणि तिने ठेवलेल्या टेबलवरच्या फाईलकडे विक्रांत पाहत, ही फाईल मुकेशला दिली होती, मग तुझ्याकडे कशी? त्याने तिला प्रश्न केला. रचना हसत, विक्रांत, मुकेश ही फाईल तुलाच द्यायला येणार होता, पण मीच घेऊन आले. तू चेक करून घे ही फाईल. रचना त्याच्याकडे पाहत बोलते. हो करतो मी रचना. त्याची फ्रेंड असल्यामुळे ती बिनधास्त त्याच्याशी बोलायची. विक्रांत नाराजीने ती फाईल घेतो आणि एक एक पेज मन लावून चेक करत असतो आणि रचना त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. विक्रांत फाईल चेक करत असताना पण खूप हँडसम दिसत होता. व्हाईट कलरचा शर्ट, त्यावर ब्लॅक कलरचे ब्लेझर, खूपच भारी तो दिसत होता. तशी रचना पण दिसायला सुंदर होती, पण आपल्या जाईपेक्षा कमी. जाई सिंपल जरी राहत असली तरी खूप सुंदर दिसत होती. रचना मात्र एक मॉडर्न मुलगी होती. जेवढी दिसायला मॉडर्न होती तेवढे तिचे काम पण परफेक्ट होते, म्हणून ती विक्रांतची असिस्टंट होती आणि विक्रांत सोबत जवळजवळ 3 वर्ष ती सोबत असल्यामुळे विक्रांतचा तिच्यावर पूर्ण विश्वास होता. तिला विक्रांत किती आवडतो हे फक्त तिलाच माहिती होते, कारण तिने ते कधी व्यक्त केले नव्हते. विक्रांतची फाईल चेक करून झाली आणि त्याने ती बंद करून रचनाला दिली तेव्हा ती कुठे भानावर आली. सगळं काही बरोबर आहे. एक दोन बदल करावा लागेल, त्याबद्दल मी मुकेशशी बोलतो. विक्रांत त्याच्या लॅपटॉपकडे पाहत तिला सांगत असतो. आता त्याला जाईबद्दल जाणून घ्यायचे होते म्हणून तो रचनाला नवीन एम्प्लॉईबद्दल विचारतो. त्याचे बोलणे ऐकून रचनाला आश्चर्य वाटतं, कारण आजपर्यंत त्याने कधीच नवीन एम्प्लॉईबद्दल विचारले नव्हते. आता तिला कोण सांगणार ना की नवीन एम्प्लॉईमध्ये त्याची बायको पण आहे म्हणून. ती काही बोलत नाहीये हे बघून विक्रांत पुन्हा तिला सांगतो. नेहाला मेल करायला सांग सगळ्या नवीन एम्प्लॉईजच्या डिटेल्स. रचना भानावर येत, हो सांगते आणि ती फाईल घेऊन निघून जाते. रचना जाताच विक्रांत त्याच्या लॅपटॉपवर CCTV footage open करतो आणि जाईला पाहत असतो. जाई तिचे काम मन लावून करत असते आणि तिला असे मन लावून काम करताना बघून विक्रांतच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते, कारण काम करत असताना ती खूपच क्यूट दिसत होती. तिला बघून त्याला खूप फ्रेश वाटत होते. तो तिला पाहण्यात एवढा गुंततो की जवळजवळ अर्धा पाऊण तास तसाच तिला पाहत असतो. त्याला कुणाचा तरी फोन येतो आणि त्या आवाजाने तो भानावर येतो आणि फोन घेतो. 15-20 मिनिट तो फोनवर बोलत असतो. त्याचे बोलणे झाल्यावर तो पुन्हा जाईकडे पाहतो, पण अचानक त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात आणि तो चेअरवरून उठून उभा राहतो. आता त्याला स्वतःचा खूप राग येत होता की एवढा वेळ तो तिला कसा पाहत होता म्हणून.
तो स्वतःला शांत करून नॉर्मल करत एक दीर्घ श्वास घेतो आणि रचनाला फोन करून एका क्लायंटचे डिटेल मागवून घेतो. इकडे लंच ब्रेक होतो आणि विद्या जाईजवळ येते, कारण दोघांना पण भूक लागली होती. पण त्या दोघांनी आज टिफिन आणला नव्हता. त्यांना माहितीच नव्हते आज त्यांना इथेच थांबावे लागेल म्हणून. त्या दोन्ही कॅफेटेरियामध्ये येतात आणि त्यांच्यासाठी दोन ताट ऑर्डर करतात. काही वेळातच त्या दोघांचे जेवण त्यांच्या टेबलवर येते. जेवण येताच दोन्ही जेवण करायला सुरुवात करतात. दोघांची बडबड चालूच असते. बोलता बोलता ती जाईला सांगते, जाई, तुला आपल्या कंपनीच्या ओनरचे नाव माहिती आहे का? यावर जाई मनातच बोलते, हो माहिती आहे त्या खडूस मॉन्स्टरचे नाव मला. जाई, आपल्या बॉसचे नाव विक्रांत क्षीरसागर आहे आणि जसे नाव आहे तसे त्यांचे काम पण आहे. आपले बॉस दिसायला खूप हँडसम आहे, अगदी माझ्या स्वप्नातील राजकुमारांसारखे. मी त्यांचा फोटो पाहिला आहे फोनमध्ये, कसले हॉट दिसतात आपले बॉस. विद्या विक्रांतबद्दल बोलत असते आणि तिचे बोलणे ऐकून जाई मात्र डोळे फिरवत असते. त्यांची बडबड करत जेवण होतो आणि लंच ब्रेक पण संपतो. ब्रेक संपताच त्या दोन्ही पुन्हा त्यांच्या कामात बिझी होतात. लंच ब्रेक नंतरचा टाईम त्या कसा जातो त्यांना कळत नाही आणि ऑफिस सुटायची वेळ होते. ऑफिस सुटल्यानंतर विद्या आधी निघून जाते आणि जाई नंतर जाते, कारण तिला ड्रायव्हर घरी सोडणार होता. म्हणून ती आधी विद्याला जाऊ देते आणि नंतर ती जाते. घरी येताच ती फ्रेश होते आणि 15 ते 20 मिनिट आराम करते, कारण खूप थकली होती ती आज. तशी कामाची सवय होती तिला, पण आज पहिला दिवस असल्यामुळे खूपच थकली होती. काही वेळाने ती खाली आली. तसे त्या घरात काही काम करण्याची गरजच नव्हती. खाली येताच सगळं काही तयार होते. इकडे ऑफिसमध्ये क्लायंटशी बोलणे झाल्यानंतर विक्रांत फ्री होतो आणि पुन्हा CCTV on करतो, पण जाई त्याला दिसत नाही. तो घड्याळाकडे पाहतो आणि स्माईल करत त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो. रोज उशिरा घरी जाणारा विक्रांत आज लवकर घरी जातो. तो का घरी लवकर जातोय हे फक्त त्यालाच माहिती होते. काही वेळातच तो घरी पोहोचतो. त्याला घरी लवकर आलेलं बघून दक्षा आणि सागर त्याला चिडवत असतात, पण तो त्या दोघांना इग्नोर करून फ्रेश व्हायला निघून जातो. आज तो घरी लवकर आल्यामुळे आई पण जेवणाची तयारी करतात, कारण आज बरीच दिवसानंतर विक्रांत त्यांच्यासोबत डिनर करणार होता. काही वेळाने तो खाली येतो आणि ते सगळे मिळून जेवण करायला बसतात. जेवण करायच्या आधी विक्रांत एक नजर जाईकडे टाकतो, तर ती दक्षासोबत हसत काहीतरी बोलत असते. तिच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून विक्रांतला खूप छान वाटतं आणि नकळत का होईना त्याच्या चेहऱ्यावर पण स्माईल येते आणि नेमके सागर ते पाहतो.
आणि त्याला चिडवत, आई तुला माहितीये का कुणीतरी आज खूप हॅपी आहे. सागरचे बोलणे ऐकून आई विक्रांतकडे पाहतात आणि त्यांना पण विक्रांत हसताना दिसतो. पण जसे विक्रांतच्या लक्षात येते तशी त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल गायब होते आणि तो खायला सुरुवात करतो. त्याच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव बघून आई आणि सागर पण जेवायला सुरुवात करतात. आईंनी मगाशी त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहिली होती आणि ती कदाचित जाईमुळेच असेल म्हणून त्या मनातच विचार करतात, आताच बोलते विक्रांतसोबत, कदाचित हीच वेळ योग्य असेल. त्या दक्षाकडे पाहतात आणि तिला डोळ्याने खूण करून त्यांच्या प्लॅनबद्दल आठवण करून देतात. दक्षाला माहिती असल्यामुळे ती डोळे मिचकावत हो म्हणते. दक्षा मुद्दाम विषय काढत, आई तू सकाळी काहीतरी बोलत होती ना दादा वहिनींबद्दल? तिचे बोलणे ऐकून जाई आणि विक्रांत दोघे आईकडे पाहतात. हो हो, मला बोलायचं आहे तुमच्या दोघांसोबत. आई एकदा विक्रांतकडे तर एकदा जाईकडे पाहत बोलतात. आई त्यांच्याकडे पाहत, विक्रांत आणि जाई तुम्हाला दोघांना जायचे आहे. आई हे बोलताच त्या दोघांच्या चेहऱ्यावर एकच भाव असतात, कुठे जायचे आहे? विक्रांत आईकडे पाहत, आई जे काही बोलायचं असेल ते स्पष्ट बोल, अशी कोड्यात बोलू नकोस. हो हो बोलते ते. विक्रांत, आम्ही सगळ्यांनी मिळून असे ठरवले आहे की काही दिवस तू आणि जाई आपल्या फ्लॅटमध्ये शिफ्ट व्हा. आई हे बोलताच विक्रांत आणि जाईला धक्काच बसतो. जाई तर ऐकून शांत असते, म्हणजे शॉकमध्ये असते, कारण तिला मॉन्स्टरसोबत राहायचे टेन्शन आले होते. विक्रांत मात्र त्याचा राग कंट्रोल करत, आई हे काय मध्येच, आणि तुला असे का वाटते की मी आणि जाईने फ्लॅटला शिफ्ट व्हावे म्हणून? हे बघ, आधीपासून आपण सगळे सोबतच राहत आहोत. मग आता मला आणि जाईला तिकडे पाठवून काय करणार आहात तुम्ही? विक्रांत रागातच वैतागून बोलतो. तो उठून उभा राहत, हे बघा, तुम्ही सगळ्यांनी मिळून आधीच हे ठरवलेले असले की जाई आणि मी तिकडे फ्लॅटला शिफ्ट व्हावे तर तुम्ही तुमचा निर्णय बदलावा. एवढं बोलून तो ताडताड त्याच्या रूममध्ये निघून गेला. आईंना आता खूप वाईट वाटत होते, कारण विक्रांत काही न खाता नाराज होऊन गेला होता. मगाशी किती हॅपी होता, उगाच बोलले मी. त्या नाराज होत बोलत होत्या. इकडे जाई पण अजून शॉकमध्ये असते. ती पण भानावर येत आईंकडे पाहत, आई तुम्ही जो काही निर्णय घेतला असेल तो विचार करून घेतला असेल, पण आई मला पण तुम्हाला सोडून कुठेही जायचं नाही. जाई बोलून मोकळी होते. बाळा तू चुकीचा विचार करू नकोस. आम्हाला तुला आणि विक्रांतला वेगळे करायचे नाहीये आणि तुमच्या दोघांसाठी आम्ही असे ठरवले आहे. आम्ही तर आहोतच तुमच्या दोघांसोबत. तुमचे लग्न ज्या परिस्थितीत झाले ते बघून आम्ही असा निर्णय घेतला की काही दिवस तुला आणि विक्रांतला फ्लॅटला जाऊन राहा. आता घरातील बाकी सगळे पण जाईला समजावत होते.
त्यात आजी पण होत्या. घरातील सगळ्यांनी त्या दोघांचा विचार करूनच हा निर्णय घेतला होता. म्हणजे दोघं फ्लॅटमध्ये राहायला गेल्यानंतर काहीतरी बदल तरी त्या दोघांमध्ये होईल. ते सगळे बोलत होते आणि जाईला टेन्शन येत होते, कारण खडूस मॉन्स्टरचा स्वभाव तिला चांगलाच माहिती होता. म्हणजेच आता घरात एवढ्या सगळ्यांसोबत राहत असताना त्याच्यात काही बदल न होता तर तिथे माझ्यासोबत एकटे राहून काय बदल होणार होता त्या मॉन्स्टरमध्ये, जाई मनातच बोलत होती. पण घरातील सगळ्यांच्या समोर ती काहीही बोलू शकणार नव्हती. आता परिस्थिती सांभाळून घेत दक्षा बोलते, वहिनी तुला दादासोबत एकटं राहायला भीती वाटत आहे का? यावर जाई फक्त तिच्याकडे पाहते, काहीच बोलत नाही. आई जाईचा हात हातात घेत, बाळा तू विक्रांतला अजिबात घाबरू नकोस, आम्ही आहोत ना, आमच्यावर विश्वास ठेव. आता जाईला पण त्यांना नाराज करायचे नव्हते, कारण घरातील सगळ्यांनी त्या दोघांची काळजी म्हणूनच हा निर्णय घेतला होता. जाईच्या मनात नसताना तिने आईच्या हातावर हात ठेवला आणि तिचा होकार कळवला. तिचा होकार येताच आई आणि बाकी घरातील सगळ्यांना खूप आनंद झाला. आई मनातच विचार करत, जाई तर तयार झाली, आता विक्रांतला तयार करावे लागणार होते. तोच सागर आणि दक्षा जाईला मिठी मारत, वहिनी तुझ्या या निर्णयावर आम्ही हॅप्पी आहोत, पण तेवढेच दुःखी पण आहोत, कारण या 3-4 दिवसात तुझी खूप सवय झाली होती वहिनी, पण आता तू फ्लॅटला राहायला जाणार तर तुझी खूप आठवण येईल आम्हाला. जाई पण त्या दोघांच्या डोक्यावर हात ठेवत, मला पण तुमची दोघांची खूप आठवण येईल, पण वहिनी तू अजिबात काळजी करू नकोस, तुझी आठवण आली की आम्ही तुला भेटायला येऊ तिकडे. त्यांचे बोलणे ऐकून जाईला खूप आनंद होतो. ती पण हसत हो म्हणून मान हलवते. बरं चल जेवण करून घ्या आणि मग तुमच्या वहिनीसोबत गप्पा मारा. तसे सगळे हसतात आणि जेवण करत असतात. जेवण करत असताना आईच्या मनात एकच विचार असतो, तो म्हणजे विक्रांतला कसे समजवायचे. जेवण झाल्यानंतर दक्षा आणि सागर जाईला त्यांच्या रूममध्ये घेऊन जातात, कारण त्यांना जाई वहिनी सोबत खूप गप्पा मारायच्या असतात. इकडे आई पण काहीतरी विचार करून प्लेट वाढून विक्रांतच्या रूममध्ये यायला निघतात, कारण तो काही न खाताच तिथून उठून निघून गेला होता. आई त्याच्या रूमच्या बाहेर येऊन उभ्या राहतात आणि आत डोकावून पाहतात तर विक्रांत लॅपटॉप घेऊन काम करत असताना त्यांना दिसतो. त्या दरवाजावर टकटक करतात. त्या आवाजाने विक्रांत तिकडे पाहतो तर त्याची आई हातात प्लेट घेऊन बाहेर उभी असते. आईकडे बघून तो पुन्हा नजर लॅपटॉपमध्ये वळवतो, कारण त्याला माहिती होते आई त्याला समजवायला आली आहे म्हणून.
आई हसत आत येतात आणि त्यांच्यासमोर येऊन बसतात. हातातील प्लेट बेडच्या साईड टेबलवर ठेवतात. विक्रांत एक नजर त्याच्या आईकडे पाहतो आणि एक दीर्घ श्वास घेऊन बोलतो, आई, तू मला समजवायला आली असशील तर तू इथून जाऊ शकतेस. आई हसत एक घास त्याच्यासमोर पकडतात. विक्रांतला आता खरंतर राग आला होता, पण त्याला आईला नाराज करायचे नव्हते म्हणून तो काही न बोलता खातो. त्याने खाताच आईला आनंद होतो. आई त्याला भरवत असतात आणि तो शांतपणे खात असतो. त्याला पूर्ण भरवून झाल्यानंतर आई त्याच्याकडे पाहत, विक्रांत, तुला काही विचारले तर त्याचे उत्तर देशील मला? हं, विचार. विक्रांत एवढंच बोलतो. मी जे विचारेल त्याबद्दल तू गैरसमज करून घेऊ नकोस. आई, काय झालंय स्पष्ट बोलशील का? हं, स्पष्टच बोलते. मला माहितीये जाईवर तू पहिल्या रात्री ओरडला आहे. आई हे बोलताच त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात आणि त्याच्या नजरेसमोर तो जे काही वागला ते सगळं येऊन गेले. हे बघ विक्रांत, त्याबद्दल मला जाईने काहीही सांगितलेले नाहीये आणि मी तुझी आई आहे, मला सगळं काही कळतं हे लक्षात असू दे विक्रांत. विक्रांत, तुझे वागणे बघून मला आता असे वाटायला लागले आहे उगाच तुला लग्नासाठी फोर्स केला. म्हणजे तू तर लग्न करून मोकळा झालास, पण तुझा त्रास त्या बिचाऱ्या जाईला होतोय. आई हे बोलताच तो पुन्हा आईकडे पाहतो. माझ्याकडे असा बघू नकोस. मी जे काही बोलते ते माझ्या अनुभवावरून बोलतेय. याबद्दल मला जाईने काहीही सांगितलेले नाहीये. त्याच्या आईचे बोलणे ऐकून विक्रांतला वाईट वाटते, कारण त्याच्या आईने केलेले संस्कार असे नव्हते. विक्रांत त्याचे लॅपटॉप बाजूला ठेवतो आणि त्याच्या आईचा हात हातात घेत, आई प्लीज असे बोलू नकोस. मग कसे बोलू विक्रांत? त्या त्यांच्या हातातील हात काढून घेत बोलतात. तो त्याच्या आईच्या मांडीवर डोकं टेकवत बोलतो, आई, मला माहितीये मी खूप चुकीचं वागतोय, पण आई तू केलेले संस्कार नाही विसरलोय मी. तुला चांगलेच माहिती आहे मला अजिबात लग्न करायचे नव्हते, पण तुझ्या आणि घरच्यांसाठी मी लग्न केले. पण मला वेळ हवा आहे आई, कारण माझ्यासाठी या नात्याचा स्वीकार करणे एवढे सोपे नाहीये. प्लीज आता तू मला तरी समजून घे. तो पण गयावया करत बोलतो. विक्रांत, तुला वेळ हवा असेल तर तू नक्की घे, पण जर तुला तुमच्या दोघांचे नाते निभवायचे नसेल तर तसे तू मला सांग, म्हणजे मी जाईला तरी या नात्यातून मोकळं करेल. म्हणजे ती तुझ्या आयुष्यातून निघून जाईल आणि तू पण आधीसारखा रिलॅक्स राहशील. कुठल्याच नात्याचे, जबाबदारीचे ओझे नसेल तुझ्यावर. तुला जर खरंच असे वाटत असेल की जाईने तुझ्या आयुष्यातून निघून जावे तर मला तुझा निर्णय सांग. मी जाऊन सांगते जाईला. म्हणजे तू तर तिचा बायको म्हणून स्वीकार करणार नाही. त्यापेक्षा तिला या नात्यातून मोकळं केलेलं बरं नाही का? आई बोलत होत्या आणि विक्रांतच्या हृदयात मात्र वार होत असतात, कारण मागच्या 3-4 दिवसापासून विक्रांत जाईकडे वेगळ्याच नजरेने पाहत होता. कधी मुलींकडे न पाहणारा विक्रांत जाईकडे अर्धा अर्धा तास पाहत बसायचा.
त्याला जाई पण जवळ हवी होती आणि जवळ असली की तिला त्रास पण द्यायचा होता. त्याचे त्याला कळत नव्हते. तो काही बोलत नाहीये हे बघून आई त्याच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा, लग्न झाल्यानंतर एक मुलगी तिचे सगळं सोडून नवऱ्यावर विश्वास ठेवून दुसऱ्या घरी येते. घरातील इतर लोकांपेक्षा तिचा नवरा जवळचा असतो. खूप विश्वास असतो तिचा आपल्या नवऱ्यावर. पण इथे तू तसे काही वागतच नाही. आता जाईला आमच्यापेक्षा तुझी गरज आहे. पण तू तिच्याकडे बायको म्हणून पाहत पण नाही. बाळा, लग्न म्हणजे खेळ नसतो. दोन व्यक्ती एका बंधनात, एका नात्यात बांधली जातात आणि लग्नानंतर बायको ही नवऱ्याची जबाबदारी असते. एकमेकांना समजून घेऊन पुढे जायचे असते. सुखदुःखात एकमेकांना समजून साथ द्यायची असते. आपले लग्न आपल्याला शेवटपर्यंत टिकवायचे असते आणि तुम्हा दोघांना याच नात्याची जाणीव होण्यासाठी आम्ही सगळ्यांनी हा निर्णय घेतला आहे की तू आणि जाई काही दिवस आपल्या फ्लॅटला राहायला जा म्हणून. कारण तिथे जाऊन तुम्ही दोघंच असणार तेव्हाच तुम्हाला तुमच्या नात्याची किंमत कळेल. नवरा बायको असल्याची जाणीव होईल. नकळत का होईना एकमेकांची काळजी घेतली जाईल. एकमेकांबद्दल विचार केला जाईल. आईंनी खूप चांगल्या प्रकारे विक्रांतला समजावले होते. आणि आईचे बोलणे कुठेतरी विक्रांतच्या मनात घर करून गेले होते. तो आता पण काही बोलत नाहीये हे बघून आई बोलतात, एवढं समजावून पण तुझा निर्णय तोच असेल तर माझा समजावण्याचा काही उपयोग नाहीये. तू कर तुझे काम, येते मी. आई उठायचा प्रयत्न करणार की तो आईच्या पोटाला हाताचा विळखा घालत मिठी घट्ट करतो. एक दीर्घ श्वास घेत बोलतो, आई, तू माझ्या आणि जाईसाठी जो निर्णय घेतला आहे तो विचारपूर्वक घेतला असेल, माहितीये मला. पण तुम्ही सगळे इथे आणि आम्ही दोघं तिथे. विक्रांत, मला माहितीये तुझं पण घरातील सगळ्यांवर खूप जीव आहे. पण आम्ही तुझ्या आणि जाईच्या नात्यासाठी हा निर्णय घेतला आहे आणि आम्ही काही तुम्हाला कायमचे बाहेर करत नाहीये. आम्ही फक्त काही दिवस तुम्हा दोघांना वेगळे राहायला सांगतोय आणि ते तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी चांगलेच आहे. आणि आम्हाला आठवण आली की आम्ही येत जाऊ तिकडे, म्हणजे तुम्हाला पण एकटे वाटणार नाही. आता त्याला त्याच्या आईला अजिबात नाराज करायचे नव्हते. म्हणून तो उठून सरळ बसतो आणि त्याच्या आईच्या कपाळावर किस करत, आई, तू आमच्या दोघांसाठी जो निर्णय घेतला आहे त्यासाठी मी तयार आहे. तुझी आणि बाकी घरातील सगळ्यांची अशी इच्छा आहे ना की मी आणि जाईने काही दिवस फ्लॅटला जाऊन राहावे, तर जाऊ आम्ही तिथे राहायला. पण तुम्ही सगळ्यांनी दर संडेला तिथे यायचे. तुला माझी ही अट मान्य असेल तर मी आणि जाई उद्याच फ्लॅटला शिफ्ट होऊ. आई पण हसत त्याच्या हातावर हात ठेवत, तुझी अट मान्य आहे मला. आईच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून विक्रांत आईला मिठी मारत, आई, तू नेहमी अशीच हसत राहा.
तुला आईला असे हसताना पाहायचे असेल तर जाईचा बायको म्हणून लवकर स्वीकार कर. तुमच्या नात्याला एक चान्स दे आणि मला लवकरच एक छोटा विक्रांत नाहीतर छोटी जाई दे. यावर तो किंचित वैतागत, आई काय हे? आता अजून नात्याला चान्स देण्यासाठी मी तयार झालोय आणि तू तर. खरंतर आई हे बोलताच त्याला वेगळीच फिलिंग आली. पण त्याने जास्त विचार न करता तो विषय टाळून नेला. मस्करी केली मी तुझी. तू माझ्या निर्णयाचा आदर केला यातच खूप आनंद आहे मला. आता जास्त विचार करू नकोस आणि काम पण करू नकोस. बिनधास्तपणे झोप. आई प्लेट हातात घेत उठत बोलल्या. विक्रांतने हसत मान डोलावली. आणि हो, तुम्ही दोघं उद्या तिकडे जाणार आहेत तर ऑफिसमधूनच तिकडे जाणार की इकडे घरी येऊन तिकडे फ्लॅटला जाणार? आई, आम्ही ऑफिसमधूनच तिकडे जाऊ. त्याचे बोलणे ऐकून आईंना हसू आले आणि त्या हसत बाहेर निघून गेल्या. त्या बाहेर जाताच विक्रांत विचार करत बसला. इकडे जाई दक्ष आणि सागरसोबत गप्पा मारत होती. बराच उशीर झाला होता म्हणून ती पण त्या दोघांना गुड नाईट बोलून तिच्या रूममध्ये जायला निघाली. दरवाजा ओपन असल्यामुळे ती आत डोकावून पाहिले तर विक्रांत बेडला मागे टेकून बसल्या बसल्या झोपून गेला होता. त्याला झोपलेला बघून जाईने हळूच दरवाजा बंद केला आणि आवाज न करता फ्रेश व्हायला निघून गेली. पण तिची चाहूल विक्रांतला लागली कारण तो फक्त डोळे मिटून बसला होता. फ्रेश होऊन जाई बाहेर आली तर विक्रांतने पुन्हा डोळे बंद करून घेतले. जाई तिच्या सोफ्यावर जाऊन बसली आणि मोबाईलमध्ये अलार्म सेट करून आडवी झाली कारण तिला ऑफिसला जायचे होते. ती आडवी होताच तिला झोप लागली कारण बराच उशीर झाला होता. 10-15 मिनिटांनी विक्रांत उठून तिच्याजवळ गेला. ती शांत झोपलेली होती. तो खाली बसून तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. खूपच क्यूट ती दिसत होती. त्याने हळूच तिला दोन्ही हातात उचलून घेतले आणि बेडवर घेऊन गेला. नकळत का होईना त्याला जणू तिच्या मिठीत झोपायची सवय झाली होती. तिला नीट झोपवून तो पण लाईट बंद करून तिच्या शेजारी आडवा झाला आणि तिला मिठीत ओढून घेतले. आता त्याला त्याचेच नवल वाटत होते. तिच्याशी लग्न करायला नाही म्हणणारा, तिच्यात गुंतायचं नाही असे नेहमी स्वतःला समजावणारा त्याला मात्र रात्री त्याची बायको मिठीत हवी होती. तिला मिठीत घेऊन तो झोपायला लागला होता आणि याबद्दल जाईला काहीही माहिती नव्हते कारण ती एकदा झोपली की सकाळीच उठायची. विक्रांतने हसत नाहीमध्ये मान हलवली आणि तो पण झोपेच्या स्वाधीन झाला. उद्या सकाळी बघूया जाईची काय रिॲक्शन असेल तिला स्वतःला त्याच्या मिठीत बघून. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आठवणीने हाईप पण करा. आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.